नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. मी आज तुम्हाला मॅजिक मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे. जो आपण बाजारात आपल्या मॅजिक मसाला भेटतो सेम त्याच प्रकारे आपण मॅजिक मसाल्याची रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूया साहित्य. ही मी धने तीन चमचे धने घेतलेले आहे, एक चमचा मी बडीशेप घेतलेली आहे कच्ची, एक चमचा मी जिरे घेतलेले आहे, ह्या पंचवीस मी काळी मिरी घेतलेली आहे आणि चार लवंगा घेतलेल्या आहे. मेथीचे दाणे मी अर्ध्यापेक्षा अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहे, थोडंसं दालचिनी घेतलेली आहे थोडीशी, चार वेलची घेतलेली आहे आणि थोडंसं जायफळ घेतलेलं आहे. पाच मी या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही जाड पण वापरू शकतात, मी मीडियम आकाराच्या वापरलेल्या आहेत. हे अर्धा चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे बारीक मीठ, एक चमचा साखर घेतलेली आहे. मी एक चमचा हळद घेणार आहे, एक चमचा आपलं घरातलं लाल तिखट घेणार आहे आणि ही अद्रक आणि अद्रक आणि कांदा आणि अद्रकाची ही मी सुकून पेस्ट केलेली आहे. हे आपल्याला ड्रायच वापरायचं आहे, सुकून पेस्ट केलेली आहे, ती पण मी दोन चमचे वापरणार आहे. मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, त्यात मी हे धने, जिरे, बडीशेप, ही काळी मिरी आणि लवंग हे सगळे पदार्थ आणि मिरची मी हे सगळं ना आपल्याला लाल लाल होईपर्यंत भाजायचं नाही आहे. मी अगदी थोडंसं त्याचा मॉइश्चर येण्यासाठी मी थोडंसं के फक्त हलवून घेते ते थोडंसं अगदी तीन ते चार मिनटं मिनटं झालेले आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हे आपल्याला थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. आपला मसाला थोडासा गार झालेला आहे. मी तो आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आहे. दोन चमचे मी ही कांदा आणि लसूणची जी पेस्ट दाखवली होती ती टाकून घेते आता. साखर आणि आपल्या जे मसाला असतो त्याला असे एकदम कोरडा राहिला पाहिजे, त्यामुळे मी कॉर्नफ्लॉवर ॲड करते. आपण जो बाहेरचा मसाला आणतो तर तिथंसुद्धा कॉर्नफ्लॉवर हे मिक्स करत असतं, त्यामुळे मी मिक्स केलेला आहे तो, त्याच्याने आपला मसाला एकदम ड्राय राहतो. हे मी मीठ टाकून घेत आहे, एक चमचा घरातलं तिखट आणि एक चमचा हळद. आता हा जो मसाला आहे आपल्याला सगळा मी एकदम व्यवस्थित एकदम मिक्सरमधून आता बारीक ग्राइंड करून घेते. हे बघा मैत्रिणींनो, आपला मॅजिक मसाला एकदम रेडी झालेला आहे. हे बघा मैत्रिणींनो, परफेक्ट असा मॅजिक मसाला आपला तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करा हा मॅजिक मसाला, एकदम परफेक्ट होतो. तुम्ही भाजीमध्ये ॲड करू शकता कोणत्या पण, आणि मुलांना खूप आवडेल, त्यामुळे घरच्या घरी हा नक्की करून बघा मॅजिक मसाला. माझी व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.